17 सप्टेंबर 2024 रोजी एका गावामध्ये गणपती विसर्जना मिरवणुकीची संपूर्ण तयारी चालू होती. गणपती विसर्जन करण्यासाठी अनेक तरुण आपापल्या गणेश मंडळामध्ये ही संपूर्ण तयारी करत होते. मग यानिमित्त तरुण गावामध्ये जमल्यानंतर एक तरुण शेताच्या कडेनं येत होता, तेव्हा त्याला शेताच्या कडेला झुडपामध्ये एका तरुणाचा मृतदेह आढळला होता. जसा त्याला मृतदेह आढळला तसा त्यानं आरडाओरड बॉम्ब करायला सुरुवात केली आणि सगळ्या गावकऱ्यांना त्या ठिकाणी बोलवलं. गावकऱ्यांनी तात्काळ या संपूर्ण घटनेची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली आणि घटनास्थळी पोलीस आले. पोलिसांनी पंचनामा केला. जिल्ह्याचं श्वान पथक त्या ठिकाणी बोलवलं आणि श्वान पथक बोलून आरोपी नेमका कोण आहे, काय आहे याची शोधाशोध सुरू केली. कारण की जो आढळलेला मृतदेह होता तो एका 25 वर्षीय तरुणाचा होता. तर त्याच्या अंगावर काही कपडे होते तर काही कपडे नव्हते. त्याच्या शरीरावर पूर्णपणे कपडे नव्हते, फक्त अर्धेच कपडे त्याच्या शरीरावर होते. मग हा संपूर्ण प्रकार नेमका काय आहे, हे सगळं घटना कोणी केली आहे, पोलिसांना याचा तपास करायचा होता आणि पोलिसांनी आणलेलं जे श्वान पथक आहे ते श्वान पथकसुद्धा या संपूर्ण घटनेचा उलगडा करणार होतं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. शिंदखेडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये संपूर्ण घडलेली घटना आहे आणि तारीख आहे 16 सप्टेंबर 2024ची. घटना 16 सप्टेंबर 2024ला घडली आहे, पण मात्र उघडकीस आली आहे ती म्हणजे 17 सप्टेंबर 2024ला. 17 सप्टेंबर 2024ला राज्यामध्ये गणेश विसर्जनाची तयारी मोठ्या प्रमाणात सुरू होती. अनेक गणेश मंडळ विसर्जन करण्याच्या तयारीत होते. गावामध्ये अनेक तरुण जमलेले होते आणि या संपूर्ण मिरवणुकीमध्ये जमलेले तरुण जे आहेत या तरुणांपैकी एका तरुणाला या शिंदखेडा तालुक्यातल्या एका गावामध्ये एका 25 वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळलेला होता. त्याच्या शरीरावर अर्धे कपडे होते तर अर्धे कपडे नव्हते. जेव्हा ते मृतदेह पाहिला तेव्हा समजलं की तो मृतदेह एका दीपक नावाच्या तरुणाचा आहे. त्याचं वय 25 वर्ष आहे, पण मात्र असे त्याचे अर्धे कपडे काढून त्याला या ठिकाणी कोणी फेकलंय, काय फेकलंय, कोणी मारलंय ही चर्चा संपूर्ण गावामध्ये झालेली होती. कारण की त्याच्या अंगावर कुठल्याही प्रकारे धारदार शस्त्रांना हल्ला केलेला नव्हता. थोडाफार जखमा होत्या, पण मात्र त्याचा मृत्यू नेमका कसा झाला आहे, त्याला या ठिकाणी नेमकं कोणी टाकलंय हाच तपास पोलिसांना करायचा होता. गावकऱ्यांनी पोलिसांना माहिती दिली होती. घटनास्थळी पोलीस आले होते. पोलिसांनी श्वान पथकसुद्धा आणलेलं होतं. जेव्हा श्वान पथक आणलं तेव्हा श्वान पथक त्या मृतदेहाच्या डेड बॉडीचा वास घेत घेत त्याच्यासोबत नेमकं कोण होतं, त्याच्या अंगावरचे जे कपडे आहेत ते नेमके कुठे आहेत, काय आहेत आणि त्याच्या संपर्कात नेमकं तिथून कोण गेलं आहे याचा वास घेत घेत जेव्हा श्वान पथक गावामधल्या एका घरासमोर जाऊन उभा राहिलं, त्या ठिकाणी घिरट्या मारत होतं ते श्वान, तेव्हा पोलिसांना समजलं की याच घरामधला कोणीतरी आरोपी आहे. जेव्हा आजूबाजूच्या लोकांना, गावकऱ्यांना, नातेवाईकांना त्या तरुणाच्या विचारण्यात आलं तेव्हा समजलं की दीपक नावाच्या तरुणाचं गावातीलच, म्हणजे ज्या घरासमोर ते श्वान चकरा मारत होतं त्या घरामध्ये राहणारी एक 24 वर्षीय रेखा नावाची तरुणी होती, महिला होती आणि हिच्यासोबत या दोघांचे संबंध होते. हे दोघंजण एकमेकांसोबत नको ते कृत्य करत होते. जेव्हा पोलिसांनी संशयित म्हणून त्या रेखाला ताब्यात घेतलं, तिची चौकशी सुरू केली, तेव्हा तिनं सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली. हे संपूर्ण घटना कशी घडली आहे, काय घडली आहे तिला काहीही माहीत नाही असं तिनं सांगितलं. पण मात्र पोलिसांकडं सगळे काही सबूत होते, क्ल्यू होते. श्वान पथकाने त्या घरापर्यंत पोहोचलेलं होतं. त्याचं शेवटचं बोलणं, कॉल डिटेल्स या सगळ्या गोष्टी पोलिसांनी तपासलेल्या होत्या. मग पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं त्या रेखाला विचारलं तेव्हा तिनं संपूर्ण प्रकार सांगितला. तिनं सांगितलं की तिचं आणि दीपकचं मागच्या काही वर्षांपासून अशाच पद्धतीनं प्रेम प्रकरण सुरू आहे आणि हे दोघंजणं रात्री एकमेकांना लपून छपून भेटायचे आणि यांनी आत्ता वेळपर्यंत अनेक वेळा एकमेकांसोबत नको ते कृत्य म्हणजे रोमांस केलेला आहे. रात्री गावामध्ये शेतामध्ये जाऊन हे अशा पद्धतीनं सगळं काही करत होते. पण मात्र 16 सप्टेंबर 2024ला हे दोघंजणं अशाच पद्धतीनं त्या शेतामध्ये त्या ठिकाणी भेटले होते. पण मात्र यावेळी दीपक दारू पिऊन आलेला होता. दीपकनं टूल नशा केलेली होती आणि दारूच्या नशेमध्ये त्यानं या महिलेसोबत नको ते कृत्य केलं होतं. हे दोघंजणं रोमॅन्स करत होते म्हणून एकमेकांच्या शरीरावरचे कपडेसुद्धा काढलेले होते. पण मात्र कपडे काढल्यानंतर तो जो दीपक आहे त्यानं जुना वाद उखरून काढला आणि त्यानं त्या महिलेला, रेखाला विचारलं की तुझे अजून कोणाकोणासोबत लफडे आहेत, तू अजून अशा किती जणांसोबत अशाच पद्धतीनं करतीये. मग त्या रेखाला वाटलं की ती मनापासून त्याच्यावर प्रेम करतीये आणि तो तिच्यावर अशा पद्धतीनं आरोप का लावतोय. मग याच बोलण्यामुळं दोघांमध्ये जोरदार भांडणं झाले, वाद झाल्या आणि वाद झाल्यानंतर रेखाला या संपूर्ण गोष्टीचा मोठा राग आला म्हणून तिनं थेट त्याच्या गुप्त अंगावर झपाझप झपाझप वार करायला सुरुवात केली. मग तो जखमी झाला आणि त्या ठिकाणी त्या अवस्थेमध्ये पडला. मग हिनं त्याला अजून मारहाण केली आणि त्यामध्ये त्याचा जीव गेला. तो दारूच्या नशेमध्ये टूल असल्यामुळं त्याला त्या ठिकाणी उठतासुद्धा आलं नाही आणि गुप्त अंगाला जोरदार मार लागल्यामुळं त्याचं त्याच ठिकाणी निधन झालं.
तो मृत्युमुखी पावला. मग त्याला त्याच अवस्थेमध्ये त्या ठिकाणी टाकून ती त्या ठिकाणाहून निघून गेली आणि निघून गेल्यानंतर तिच्या घरामध्ये राहू लागली. पण मात्र जेव्हा पोलिसांनी तिला आणि तिच्या दोन भावांना या संपूर्ण प्रकरणामध्ये ताब्यात घेतलं तेव्हा त्या दीपकच्या नातेवाईकांनी आणि आजूबाजूच्या गावकऱ्यांनी त्या रेखाच्या घरावर सुद्धा हल्ला केला आणि तिच्या आईला, तिच्या नातेवाईकांना बेदमपणे मारहाण सुद्धा केली. अशा पद्धतीची घटना धुळे जिल्ह्यातील या शिंदखेडा तालुक्यातील एका गावामध्ये घडलेली आहे. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत हे तुम्हाला या संपूर्ण घटनेवरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आता ही बातमी खरी आहे, खोटी आहे, जर तुम्हाला वाटत असेल तर कमेंटमध्ये आपण या संपूर्ण बातमीची लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही सविस्तर वाचू शकता. पण मात्र तुमचं जे स्पष्ट मत आहे ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये मांडू शकता. धन्यवाद.